इथं घ्या, काय लागेल तसं.
हो, घेणार ना.
माझ्या आलं तेव्हा.
चला, नाही, चला पुढं, चला पुढे, चला
मग थोडं फक्त इथं म- बाबांजवळ उभं राहू का? बाबांच्या जवळ नाही प्रॉपर.
पुढे चला, चला पुढे निघायचं, चला पुढं, चला पटपट, चला पुढं, चला पुढं, चला पुढे, चला, चला, हो, चला, दर्शन झालं, चला पुढे, चला, चला पटपट, चला पुढं, चला पुढं, चला पुढं, चला पुढे, चला चला पुढं.
बाबा, एक मिनिट. हा, एखादा मंत्र म्हणता का?
महाराज, तुम्ही म्हणा.
सर नमस्कार.
नमस्ते.
मांढरदेवी एक जगात प्रसिद्ध देवी आहे. अनंत कालापासून या ठिकाणी यात्रा उत्सव भरत असतो. मंदिराचं सध्या काम सुरू आहे. उत्सवाची तयारी कशी सुरू आहे?
आत्ता उत्सवाची तयारी आमची पूर्ण बऱ्यापैकी अंतिम टप्प्यात आलेली आहे. सर्वांना कामे वाटून दिलेली आहेत. आता मंदिराचं सुद्धा तुम्ही पाहत असाल, आतलं गर्भगृहाचं सुद्धा काम चालू आहे. जवळपास सातशे साडेसातशे किलो चांदी आपण मंदिरात बसवतोय. ती भाविकांनी अर्पण केली होती आणि भाविकांना मी आवाहनही करतो की अजूनही चांदीची गरज लागणार आहे. जेवढी आमच्याकडे शिल्लक होती तेवढी चारशे पाचशे किलो आम्ही आपली वापरलेली आहे आत्तापर्यंत, पण अजूनही गरज लागणार आहे दोन अडीचशे किलोची. तर भाविकांना काय याच्यासाठी मदत करता आली चांदीच्या कामासाठी तर अवश्य करावी. त्याच्यानंतर देवीचं संपूर्ण आतमध्ये दगडी फरशी वगैरे बसवून घेतलेले आहे. भिंतींना संपूर्ण दगडामध्ये सगळं मंदिर आपण दगडामध्ये आणलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथं आपल्याला आपल्या मंदिरासाठी जे काय करायचं असेल ते सढळ हाताने करा, कारण इथं आपल्याला मंदिरात ते आता वापरलं जाणार आहे. भविष्यामध्ये तुम्ही देऊन ठेवलं तरी सुद्धा ते पडून राहील. आता चालू कामामध्ये द्या तर त्याचा वापर तरी होईल.
सध्या जी कामं सुरू आहेत, साधारण किती दिवस ही कामं सुरू राहतील?
कामं आता अंतिम टप्प्यात आहेत, त्यामुळं बऱ्यापैकी एक महिन्यामध्ये आम्ही संपवण्याच्या दृष्टीने आमचे काम चालू आहे.
आता या ठिकाणी काळूबाई देवी अतिशय जागृत आहे. अनेक वेळा बकरं कापली जातात किंवा वेगळं काहीतरी इथं घडत असतं अशी एक आख्यायिका किंवा चर्चा होते. याला पायबंद बसलेला आहे का किंवा ट्रस्टच्या वतीनं सर काय नियोजन आहे?
दोन हजार पाचला जो इथं स्टॅम्पेड घडला त्यानंतर मांढरदेवी देवस्थान ट्रस्ट आणि सर्व प्रशासनाने असा निर्णय घेतला, इथं पशुहत्या बंदी आपण केलेली आहे. मंदिराच्या देवस्थानच्या जागेमध्ये कुठल्याही प्रकारची पशुहत्या आपण होऊन देत नाही, त्याच्यावर पूर्ण बंदी केलेली आहे. किंवा अंमली पदार्थ वगैरे इथं आणायला पूर्ण बंदी केलेली आहे.
नमस्कार. आता काळू काळूबाई मातेचा उत्सव पुढच्या महिन्यामध्ये आहे. रस्त्यांची कामं सुरू आहेत. प्रगतीपथावर किती कामं सुरू आहेत काय आपण सांगाल?
आत्ता रस्त्याचं काम चालू आहेच, आपण येताना पाहिलं असेल रस्ता दुतर्फा होतोय डबलचा. त्याच्यानंतर <clears throat> पायऱ्यांचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आपण दगडाच्या पूर्ण पायऱ्या करतोय. त्याच्यानंतर पूर्ण एंटायर एरिया मंदिराच्या बाजूचा आपण मोकळा करून घेतोय. दुकानांचं शिफ्टिंगही बऱ्यापैकी मागं आता करतोय आपण. आणि इथं समोर मंदिराच्या आजूबाजूला सगळे ब्लॉक बसवून घेतोय. बुरुजाचं कामही झालेलं आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण आता दगडी फरशी वगैरे आता बसवून घेणार आहोत. ते आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायचे आहेत काम आता यात्रेच्या अगोदर. त्याच्यानंतर
यात्रेच्या अगोदर रस्त्याचं काम होईल?
नाही कारण ते तेवढं शक्य नाही.
आता जी पायऱ्यांची वगैरे कामं चालू आहेत ती तरी यात्रेपर्यंत सुरू होतील?
हां, हो, करावीच लागतील, करावीच लागतील. एनी कॉस्ट, कारण ते नाही केलं तर यात्रेमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते.
तर यात्रेच्या वेळेला गर्दी खूप असते.
हो,
मागचा एक अनुभव आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.
आहे.
त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना केलेली आहे?
त्या उपाययोजनाच आता आपण करतोय. पन्नास फुटी आपण पहिल्या पायऱ्या छोट्या होत्या अठरा फुटाच्या, आता त्या आपण पन्नास फुटी, यायच्या पन्नास फुटी, जायच्या पन्नास फुटी. त्यामुळे स्पेस आपण भरपूर वाढवला आहे. मंदिराच्या जे बाजूला प्रिमायसेसमध्ये जेवढा एरिया जो आहे आपला तो सुद्धा आपण मोठा करून घेतला आहे आणि पुढचे पन्नास वर्षाचं टार्गेट ठेवून आत्ताचं नियोजन चालू आहे.
आता काळूबाई देवीचा वर्षभराचा टर्नओव्हर कितीचा असतो?
टर्नओव्हर आता सी आरमध्येच आहे, निश्चित एक आकडा नाही मी सांगू शकत.
भाविकांना काय आव्हान कराल?
भाविकांना एकच आवाहन करू शकतो की आमच्या परीने आम्ही सर्व ते दखल घेऊन कामं करत आहोत. भाविकांना जास्तीत जास्त सुविधा पुरवण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. पण त्यातूनही आमच्या हातूनही काही वस्तू गोष्टी उशीर होऊ शकतो, पण पूर्ण होणार नाही असं नाही. थोडासा उशीर होऊ शकतो कामांना.
अतिशय जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी काही पाकिटमार असू शकतात, चोरी पण होऊ शकते. तुम्ही भाविकांना काय आव्हान कराल?
पहिली गोष्ट एक, स्वतःची काळजी स्वतः घ्या. दरवेळेला यंत्रणा आम्ही इथं ठेवतोच, पोलीस यंत्रणा असते, गार्ड असतात, पण तरीसुद्धा गर्दीमध्ये पिक पॉकेटिंग होण्याची शक्यता राहतेच. स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि डाग कमी घाला ना, काय फरक पडतोय? आपण देवाला येतो इथं, प्रदर्शन करायला नाही येत.
आता यात्रा उत्सव कुठपासून तर कुठपर्यंत किती दिवस राहणार आहे?
आता पौष महिना निघाला की यात्रेचा पूर्ण महिना हा उत्सवाचाच आहे आणि मध्याला म्हणजे पौर्णिमेला, पौष पौर्णिमेला देवीची यात्रा असते आणि त्याच्यात म्हणजे अमावस्या ते पुढच्या अमावस्या असा तो महिना संपूर्ण उत्सवाचाच आहे.
आता भोरपासून पुढे रस्त्याचं काम चालू आहे, लोकांची थोडीशी गैरसोय होते.
हो हो
मग पर्यायी मार्ग वाईच्या मार्गाने सांगाल किंवा तुम्ही काय सांगाल, काय सुचवाल?
हो, वाईच्या मार्गाने आत्ता आहे पर्याय व्यवस्था, पण आता सध्या वाईच्याच मार्गाने आहे. आणि भोरचं जरी काम चालू असलं तरी भोरला यायला सुद्धा शिंदेवाडी मार्गे आत्ता आहे रस्ता, कापूरहोळ मार्गेच आता काम चालूच आहे, पण शिंदेवा शिंदेवाडी आहे रस्ता.
हे पर्यायी शिंदेवाडी रस्ता आहे. चला, thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.